नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मोशी कांदा लोकल, आवक तीनशे तेहतीस क्विंटलची पुणे मोशीत. तर कमीत कमी दर दोन हजार, सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा पुणे मोशीत विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, आवक पंच्याऐंशी क्विंटलची. तर पुणे मांजरीत कमीत कमी दर अडीच हजार, सर्वसाधारण छत्तीसशे, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे पुणे मांजरीत चार हजार रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा आहे उन्हाळ, आवक आहे अकरा क्विंटलची. तर पुणे पिंपरीत कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण चार हजार, तर जास्तीत जास्त एक्केचाळीसशे रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा उन्हाळ, आवक आहे सात हजार चारशे एकवीस क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर बत्तीसशे, सर्वसाधारण एकोणचाळीसशे, तर जास्तीत जास्त शेहेचाळीसशे. तर इथे कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे.